ब्रेकिंग न्यूज आली आहे. डहाणूच्या कासा सायवन रोडवर भीषण अपघात झाला आहे. अपघातात तिघांचा जागीच मृत्यू झाला. कासा चारोटी येथील रहिवासी असलेले बाईकस्वार आणि समोरून येणाऱ्या इको कार यांची जोरदार धडक झाली. मिळालेल्या माहितीनुसार कासा सायवन रस्त्यावर ट्रिपल सीटने प्रवास करणारे बाईकस्वार वाघाडी गावाच्या हद्दीत आले असताना समोरून येणाऱ्या इको कारचा अंदाज न आल्याने बाईक चालवणाऱ्या चालकाला बाईक कंट्रोल झाली नाही व समोरासमोर इतकी जोरदार धडक झाली की यात राहुल हरके वय वर्षे 20, चिन्मय चौरे वय वर्षे 19 आणि मुकेश वावरे वय वर्षे 20 या तिघांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. ही धडक इतकी जोरदार होती की या धडकेत इको कार देखील पलटी झाली, तर बाईकचा देखील चक्काचूर झाला. तर इको कारमधील एक महिला देखील गंभीर जखमी झाली आहे. सध्या या जखमी महिलेवर कासा उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या अपघातात तरुण वयातील तीन तरुणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने या घटनेने संपूर्ण कासा आणि सायवन परिसरात शोककळा पसरली.
कसं काय? तो पण?
तेच तर, तेच होते, त्यांचीच गाडी होती.
निघाले काय?